नमस्ते, मी वंदना, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर फायनल मी अगोदर तुम्हाला ब्लाऊज कसा स्टिच झाला आहे दाखवते आणि पुढं गेल्याच्या नंतर तुम्हाला ह्या ब्लाऊजची कटिंग नक्कीच पाहायला भेटेल. तर हा प्रिन्सेसमध्ये 40 छातीचा ब्लाऊज आहे. तर तुम्ही गळा बघू शकतात किती व्यवस्थित आला आहे, बाहीची फिटिंग किंवा प्रिन्सेस कट आणि पाठीमागचा बाजू गोल आहे सिंपलमध्ये, कुठेही याला डिझाईन वगैरे आणि लेस वगैरे काहीच नाही, कॉटन कपडा आहे. ह्या ब्लाऊजची कटिंग कशी झाली तर फायनल तुम्ही पुढं बघणारच. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि माझ्या चॅनलला नवीन असेल तर अगोदर सबस्क्राईब करा, म्हणजे येणारा हर एक नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला आपण बघूया कटिंग. याला कटिंग करायची तर हा सुईचा ब्लाऊज पीस आहे. आता आपल्याला उलट्या पद्धतीने कटिंग करायची. उलटा म्हणजे ब्लाऊज पीस आपल्याला उलटा ठेवायचा आहे, कारण याच्यावर जर आपण खडूनी आखलं तर पूर्ण खराब होऊन जाईल. तर अशा वेळेला काय करायचं आहे, आपल्याला घडी उलट्या पद्धतीने घालायची. तर आपण घडी टाकली अशी. आता कस्टमरची जेवढी उंची आहे त्यानुसार आपल्याला उंची घ्यायची. अशा पद्धतीने मी उंची घेतली याची. 40 छातीचा हा प्रिन्सेस ब्लाऊज आहे. व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. तर सगळ्यात अगोदर कस्टमरची उंची घेऊ आपण. तर 14ची 14.5ची उंची घेऊ, 14.5ची उंची घेऊ म्हणजे ब्लाऊज हा 13.5, सॉरी आपण 15ची उंची घेऊ म्हणजे ब्लाऊज हा 14 इंचावर बरोबर येऊन जाईल. शोल्डर टाकायचे आपल्याला जवळजवळ 5.5 इंच आणि 2 पॉईंट पुढं, म्हणजे 2 लाईन घेतल्यात, 5.5 आणि 2 जवळजवळ म्हणजे 5.75पर्यंत जाते. तसंच आपल्याला मोंड्यासाठी पण 5.75 घ्यायचे, 5.75 घ्या, 5.5 घेऊ नका किंवा 6 पण घेऊ नका जास्त. ज्यावेळेस मोंड्यामध्ये चूक होती कटिंग करायला तर त्यावेळेलाच शोल्डर उतरण्याचे प्रॉब्लेम जास्तच येतात, तर शोल्डर जास्तच घ्या. आता 40 छाती आहे तर घडी येणार आपली 10ची. 10ची घडी आल्याच्या नंतर 2 इंच त्याच्यामध्ये शिलाई मार्जिन राहणार आणि नंतर आपल्याला आता एक लाईन आखून घ्यायची. लाईन आखल्याच्या नंतर आपल्याला 1.5 इंच आपल्याला पाठीमागच्या मोंड्यासाठी घ्यायचं आहे आणि 1 इंच आपल्याला फ्रंट मोंड्यासाठी घ्यायचं आहे. आता 5.75चा निम्मा आपल्याला करायचं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला आकार देण्यासाठी अशा पद्धतीने याचा आकार आलाय आणि आतमधला आकार असा आलाय. तर आता आपल्याला गळा किती घ्यायचा आहे, तर गळा घ्यायचा आहे आपल्याला 2.5 इंचाचा. 2.5 इंच गळा घ्या, व्यवस्थित बसतो. हा पाठीमागचा गळा आहे, गळा आहे 9.5चा, सॉरी 10चा आहे, म्हणजे गळा बरोबर 9.5चा होऊन जाईल. 3 इंच मी ब्रॉडमध्ये घेते थोडंसं खाली. आता एक लाईन आपली आखून घ्यायची आणि गळ्याला असा आकार गोल द्यायचा आहे. आता कस्टमरचं कंबर जेवढा असेल त्याच्यामध्ये आपल्याला 2.5 इंच मिक्स करायचं आहे. कमरेचा चौथा भाग काढून आपल्याला 2.5 इंच मिक्स करायचं आहे. कंबर आहे 33, 33चा निम्म करायचं आहे आणि पुन्हा एकदा त्याच्या निम्म करायचं, म्हणजे चौथा भाग हा बरोबर निघून जातो. 8.25 इंच चौथा भागाला त्याच्यामध्ये 2.5 इंच मिक्स केले. 2.5 इंच मिक्स केल्याच्या नंतर आपल्याला 1 इंच टक्ससाठी जातो आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन राहून जाते. अशा पद्धतीने हा पाठीचा भाग एकदम कंप्लीट रेडी झाला आहे. तर आपण करणार आहोत त्याची कटिंग. तर मी घेतली नवीन कातर, सगळ्यात जास्त मला आवडणारी. तर सुरुवात ह्या ब्लाऊजपासून करू. आता ही चालायला थोडीशी त्रासदायक जाईल कारण नवीन असल्यामुळं शक्यतो मी याला काय वापरत नाही, जे माझे रुटीनची कातर आहे. आपण आता याची कटिंग करू. हा झाला आपला पाठीचा भाग एकदम व्यवस्थित. तर आता आपल्याला ज्यावेळेस टक्स घ्यायचे आहेत तर आपल्याला टक्स कशा पद्धतीने घ्यायचे आहेत तर हर एक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं नाही. तर टक्स मी इथं 4 इंचावर एक लाईन आखली आणि जवळजवळ वरती पण आपण 4 किंवा 4.5 इंच घेऊ शकतो. तर अशा पद्धतीने टक्स घ्या, म्हणजे ब्लाऊज हा एकदम परफेक्ट असा येऊन जातो. खूप सुंदर हा ब्लाऊज पीस आहे आणि याला स्टिच पण व्यवस्थित करता येईल कारण हा कॉटनमध्ये मोडला जातो. तर अशा पद्धतीने हा झाला पाठीचा भाग. तर आपण फ्रंट भाग घेणार आहोत. तर आपल्याला आता जसं आहे तसंच आपल्याला ब्लाऊज पीस टाकून घ्यायचा आहे. हुकलुक पट्टीसाठी मी जागा सोडली.
आता इथं एकदम मी परफेक्ट असं घेते, म्हणजे आपल्याला खाली अजून बाही काढायची, परत कमी कपडा पडायला नको. सगळ्या गोष्टी व्यवस्थित आपल्याला ॲडजस्ट करता आल्या पाहिजे. तर बघा आता मी सगळं आहे तसंच टाकलंय. आता सगळ्यात अगोदर आपल्याकडून खुली बाजू जरी असली तरी काही अडचण नाही. आता जेवढं मला हुकलूक पट्टीसाठी लागते तेवढं मी बाहेर काढले आणि याच्यातून पण मी कट करणार का जेवढं मी शिवण्यामध्ये वापरते मी तेवढंच घेणार. मी एक लाईन आखून घेतली फक्त. आता आपल्याला जवळजवळ 5.75 इंचावर एक मार्क करायचा आहे, तर तो आपण करून घेऊ. म्हणजे हे एकदम परफेक्ट असं आपण टाकलेलंच आहे. अशा पद्धतीने बघा. तर मला इथे थोडंसं दिसतंय का जे मी आतमधल्या बाजूने 1 इंचावर आखून घेतलेलं मोंड्यासाठी, तर मी तो 1 इंचावर परत एकदा थोडंसं खडूने डार्क केले. तर जेवढी आपली उंची आहे तेवढे आपण घेऊ. आता याच्यामध्ये काय करायचं आहे, आपल्याला 1 इंच जास्त घ्यायचं आहे. मी हर एक व्हिडिओमध्ये सांगते तुम्हाला 1 इंच कशासाठी जास्त घ्यायचं आहे. माझे अगोदरचे व्हिडिओ बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता आपल्याला टक्स पॉईंट काढायचा आहे. अगोदर आपण शोल्डर क्लिअर करून घेऊ. सगळ्यात अगोदर उंची चेक करू, तर बरोबर 15 इंच आहे. 2.5 इंच आपण शोल्डर, 6.5 इंचाचा आपण समोरचा गळा घेऊया. आता आपण काय करू, इथपासून 4 इंचावर आपण एक पॉईंट देऊ आणि वरून आपण 10.5 इंचावर एक पॉईंट देऊ. आता हा टक्स आपण याला जोडून घेऊ. आता आपल्याला टक्ससाठी काय करायचं आहे, 2 किंवा 2.5 इंच आपल्याला जास्त घ्यायचं आहे. समजा मी हर एक व्हिडिओमध्ये सांगते, छातीचं माप जर कमी असेल तर आपण 1 इंच, 1.5 इंच, 2 इंच, 2.5 इंच, 3 इंचापर्यंत घेऊ शकतो. तुम्ही चेस्टनुसार तुम्ही ही साईज वाढवू शकतो. तर मी इथं 2.5 इंच घेते, 40 छातीचा माप आहे, 2.5 इंच इथं घेतले तर मी याच्या बाहेर पण 2.5 इंचच घेतले जास्त. आता मी ही लाईन याला जॉईन करून घेणार.
जॉईन केल्याच्या नंतर आता मला इथं अर्धा इंच बाहेर काढायचं आहे. अर्धा इंच आपण बाहेर काढले आणि ह्या दोन्ही लाईन आपण एकत्र करून घ्यायच्यात. एकत्र लाईन केल्याच्या नंतर आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आता बघा किती व्यवस्थित ब्लाऊजची कटिंग होणार, एकदम व्यवस्थित आपलं पूर्ण आखून झाले, माप एकदम व्यवस्थित काढलेत. आता ह्या लाईनपासून आपल्याला वरच्या लाईनपर्यंत घ्यायचं आहे आणि ह्या लाईनपासून आपल्याला वरच्या लाईनपर्यंत. म्हणजे बघा हा मधला पॉईंट मी पूर्ण सोडून दिलाय, आपल्याला घ्यायचं नाही ह्या लाईनपासून वरती. इथं मिस्टेक करू नका कारण ब्लाऊजची फिनिशिंग चुकू शकते. अशा पद्धतीने आपण हे आखून झाले. तर याच्या अलीकडे मी थोडंसं कट करते बाहेरच्या बाजूने. तर बघा अशा पद्धतीने हे 40 छातीचा प्रिन्सेस ब्लाऊज याची कटिंग झाली. अशा पद्धतीने याची कटिंग झाली. तर आपण करणार आहोत बाही कटिंग. तर लगेच आपण बाही कटिंग कशी करायची मी तुम्हाला हे पण पूर्ण सांगते. तर कस्टमरची बाही आहे 3 इंच, तर आपल्याला 4 इंच घ्यायचे, 4 इंचावर बाही घ्यायची. आता त्याच्यासाठी आपल्याला काय माप काढावं लागेल तर मी तुम्हाला हर एक व्हिडिओमध्ये सांगते. तर आपल्याला मोंड्याचं माप घ्यावं लागतं. 9 इंचाचा मोंडा बसतो तर आपल्याला 10.5 इंच जवळजवळ घडी घ्यायची किंवा 10 इंचाची जरी घेतली तरी पण बसून जाईल. बघा 10 इंचाची घेतली, कमी पडायला नको, उरलं तर आपण कट करू. अगोदर आपण सरळ लाईन आखून पूर्ण कट करू.
आता आपण घेऊया 4.5 इंच, कारण आपलं 1.5 इंच पुढं मोडपण्यात जाईल आणि खाली राहतं आहे आपलं 3 इंच. तर अर्धा इंच आपण वरच्या बाजूने पुन्हा एकदा घेऊ, कारण वरच्या बाजूने शिलाईमध्ये जाणार. आता हे 1.5 इंच पूर्ण मोडपण्यात जातं. आता आपल्याला काय करायचं आहे, हे बघा, हा याला आपल्याला जॉईंट द्यायचा आहे, हे लक्षात घ्या. दोनच साईडला आपल्याला जॉईंट द्यायचा आहे, दोन साईडला जॉईंट द्यायचा नाही. तर खालच्या बाजूने 2.5 इंचावर आपण खाली उतरू. दंड घेर आहे 7 इंच, 7 इंच दंड घेर, त्याच्यामध्ये आपण 2 इंच मिक्स करू अशा बाजूने. आता आपल्याला द्यायचा आहे आकार, तर आकार देऊन घेऊ. हा झाला आपला आकार. तर आपण एकदा कटिंग करू. 3 इंचाची बाही आहे कस्टमरची. तर बघा अशा पद्धतीने मुडपायचं आहे, म्हणजे एवढी आपली कस्टमरची बाही राहणार, छोटीच बाही आहे. तर मी इथं थोडंसं टच करते, जे करून आपल्याला लक्षात राहील की ही बाजू आपली कंप्लीट झाली. अशा पद्धतीने हा पूर्ण ब्लाऊज कटिंग झाला आहे. तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर आपण पुन्हा भेटू नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्ते.